मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय आता ही मोफत वीज देणार म्हणजे काय करणार काही लोक म्हणाले मग जुन्याचं काय, काय होणार मी त्यांना स्पष्टपणे सांगू इच्छितो कोणाचंही बुद्धिभेद करू नका अरे जुनं आजपर्यंत वसूल केलं नाही तर आता वसूल करायला निघणार आहे आम्ही केलाय कोणाला वसूल आजपर्यंत केलाय त्यामुळे जुनं वसूल करण्याचा तर विषयच नाही आहे पण नव्याने कोणालाही एक पैसा शेतकऱ्याला विजेचं बिल हे द्यावं लागणार नाही हा आपला निर्णय आहे आणि हा निर्णय घेत असताना तर काही लोक म्हणाले तुम्ही पण त्या जुन्या सरकार सारखं सरका करणार का की आता निवडणुका आहे म्हणून मोफत वीज झिरो बिल निवडणुका गेल्या की जुन्या चार महिन्याचं चा जोडून बिल अशा प्रकारचं तुम्ही करणार आहे का असं बिलकुल नाही कारण आम्ही सस्टेनेबल योजना तयार केली आहे या महाराष्ट्रामध्ये आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणली या योजनेच्या अंतर्गत आमचे जे कृषीचे फिडर आहेत या फिडरला आम्ही सोलर वर कन्वर्ट करतो आहोत याच्यामध्ये नऊ हजार मेगावॅटच्या ऑलरेडी सुरू केलेलं आहे जे अठरा महिन्यामध्ये आम्ही संपवणार आहोत याचा फायदा काय आहे याचा फायदा असा आहे अठरा महिन्यानंतर या नऊ हजार मेगावॅटच्या फिडरवर जेवढे शेतकरी आहेत या सगळ्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज तीनशे पासष्ट दिवस मिळणार आहे म्हणजे आजपासनं चार वर्षांनी आता जेवढी सबसिडी आहे त्याहीपेक्षा कमी सबसिडीमध्ये मध्ये आमच्या शेतकऱ्यांना आम्ही मोफत वीज देऊ शकू त्यामुळे आम्ही तयार केलेली योजना ही अशी योजना आहे की जी जन्मभर सस्टेन करता येईल त्याला सौर पंप ही योजना सुरू केली आहे आता कुठलाही लक्षांक नाही नऊ लाख ,00 सौर पंप मंजूर करून ठेवले आहेत नऊ लाख ,00 जो शेतकरी मागेल आणि त्याची योजना देखील अशी आहे की सौर पंपाची जी किंमत आहे त्या किंमतीच्या केवळ दहा टक्के शेतकऱ्यांकडनं नव्वद टक्के केंद्र आणि राज्य सरकार मिळून देणार आणि अनुसूचित जाती आणि जमातीचा शेतकरी असेल केवळ पाच टक्के त्याच्याकडनं घेणार पंच्याण्णव टक्के पैसा केंद्र आणि राज्य सरकार त्या ठिकाणी देणार आहे त्यामुळे मागेल त्याला सौर पंप आता आपण देणार आहोत आता आपल्याकडे केवळ तीस हजार पेड पेंडिंग राहिलेले आहेत जेवढी मागणी पूर्वी वर्षाला तीन हजार पंप आपण लावायचो सौरचे आता दिवसाला पाचशे पंप लावतो आम्हाला ही वाढवत वाढवत दिवसाला तीन हजार चार हजार पाच हजार पंपापर्यंत न्यायचं आहे त्यामुळे आमच्या शेतकऱ्याला शाश्वत वीज नुसती मोफत देऊन चालणार नाही त्याला सातही दिवस दिवसा वीज द्यावी दिवस लागेल ही सोय आज आपल्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी केलेली आहे